जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. कोल्हापूरमध्ये पंचेचाळीस संघटना एकत्र येऊन एक बैठक झाली. मराठा आरक्षणावरती राज्यस्तरीय बैठक पार पाडली. ह्या पंचेचाळीस संघटनापैकी ज्योती मेटे जे अन्य लोक आहे ते सर्व बी जे पीच्या पक्षाकडून काहीला नगरसेवक बनायचं आहे, काहीला आमदारकीसाठी त्यांनी जरांगे पाटील यांच्याकडे यादी दिली होती. त्याच्यापैकी याच्यात किती जण आहे हे सर्वांनी आधी व्हिडिओच्या माध्यमातून बघून घ्या. कारण की श्री मनोज जरांगे पाटील यांनी जे सेटलमेंट करून पक्षाकडून सेटलमेंट करून आलते आणि जरांगे पाटलाकडून उभे राहण्याचे जे स्वप्न बघत होते, अशापैकी अशापैकी किती जण आहे ह्या बैठकीमध्ये सर्वांना माहीत आहे. कारण की ज्योतिताई मेटे यांना सुद्धा आमदारकी लढवायची होती आणि ते श्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडेही आले आणि शरद पवार गटामध्ये प्रवेश करून त्यांना तरीही तिकीट न भेटल्यामुळे आता त्यांना असं वाटतंय की राजकारणामध्ये आपल्याला आपलं व्यक्तिमत्व कमी झालं म्हणून त्यांना आमदारकी लढवायची, त्यांना त्यांचा पक्ष मोठा करायचा आहे. ज्या पंचेचाळीस संघटना आहे ना मराठ्यांच्या, त्या संघटना मराठ्यांच्या नसून त्या अन्य लोकांच्या संघटना आहे, ते आपलेच काम करताय, पण गोरगरीब मराठा त्यांच्या पाठीमागे एकही नाही. जे म्हणताय ना जरांगे पाटील यांनी सरकारशी बोलायला हवं, जे सरकार पाटील यांनी दोन वर्षापासून किती त्यांचं शिष्टमंडळ हे मराठ्यांच्या आंतरवाली सराटे येथे येऊन त्यांनी किती आश्वासनं दिले, दोन वर्षामध्ये एकही आश्वासन पूर्ण ना केलं. पण हो, एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली छप्पन लाख नोंदी या शिंदे समितीने शोधून काढल्या आणि जरांगे पाटील यांनी छप्पन लाख लोकांना न्याय दिला. तसेच माझं म माझं व्यक्तिगत मत असं आहे की पंचवीस वर्षामध्ये ह्या संघटना कुठं होतात, ह्या संघटना कुठं होतात, जेणेकरून गोरगरीब मराठा समाजाचा जे आरक्षणाचा जो अंतिम टप्प्यात आलेला एक लढा आहे तो भरभर भरभटून टाकण्याचा एक षडयंत्र चालू आहे. कारण की श्री मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये सर्वांना सांगितलं होतं की जे मंत्री संत्री हे संघटना आहे त्या संघटना माध्यमातून आपलं आरक्षणाचं भरभटल्याने होऊ शकतं आणि ते सिद्ध झालं आहे. कारण की ज्यांना ज्यांना राजकारणामध्ये जायचं आहे त्यांनीच हे मराठा आरक्षणाच्या पंचेचाळीस संघटना उभ्या झाल्या. विचार करण्याची गोष्ट आहे, श्री मनोज जरांगे पाटील डवळून यांना या संघटना काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे आणि सरकारला देवेंद्र फडणवीस यांना आमंत्रण देत आहे, त्याच्या मागचं मेन कारण सर्वांना माहीत आहे. राजकारणाची पोळी भाजून घेण्याची मराठ्यांची पहिल्यापासून सवय आहे. पण एक लक्षात ठेवा, श्री मनोज जरांगे पाटील जोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही श्री मनोज जरांगे दादा यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहू. त्याचं कारणही तसंच आहे ना, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं, छप्पन लाख जणांना आरक्षणाचा लाभ झाला. आणि मुंबई पोलीस भरतीमध्ये आपण सर्वांना माहीतच झालं की किती पोलीस भरतीमध्ये आपल्या मराठ्यातून ओबीसी मधून गेलेल्यांची संख्या वाढ झाली. आणि राहिला प्रश्न दुसरा, मराठा समाजाच्या बाजूने कोणीही उभं राहत नाही एवढं लक्षात ठेवा. मंत्री, संत्री, आमदार, खासदार, नेते, पुढारी हे गोरगरीब मराठ्याच्या बाजूला फक्त इलेक्शनच्या टायमालाच येतात. इलेक्शन झालं की सर्वजण बाहेर पडून जातात. पण हो, लक्षात ठेवा, श्री मनोज जरांगे पाटील एकमेव नेता असा आहे मराठ्यांना लाभलेला की त्याने ज्या ज्या मराठा आरक्षणाच्या याला बळी दिले त्यांना न्याय द्यायचं काम फक्त श्री मनोज जरांगे पाटील यांनीच दिले. आणि उरला उर्वरित जो गोरगरीब मराठा समाज आहे तो गोरगरीब मराठा समाज पूर्णपणे जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे. आणि हो, या संघटनेपैकी सर्वांना माझं गोरगरीब मराठ्यांना जाहीर आवाहन करतो, ह्या संघटना कोण चालवत आहे याची यादी मी तुम्हाला लवकरच माझ्या युट्यूबच्या माध्यमातून समोर आणण्यात येईल. कारण की ज्योतिताई, तुम्हीही खरंच आज असं वाटतंय की श्री मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात तुम्ही बैठका घेताय, मला मान्य आहे, पण एक लक्षात ठेवा, हे गोरगरीब मराठा समाज हा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहील. आणि हो ताई, तुम्हाला आमदार व्हायचंय, जे बाकीच्यांना आहे त्यांनाही काही काही आशा आहे राजकारणाची, म्हणून ते राजकारणातलं आमचं एक गोरगरीब मराठा समाजाचं एक देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच विनंती आहे, आमचं आरक्षण राजकारणातलं आरक्षण पूर्णपणे नष्ट करून टाका, आम्हाला त्याची गरज नाही. फक्त गोरगरीब मराठाला शिक्षणासाठी आणि एक जो खरंच न्यायाच्या विरोधात लढत आहे त्या गोरगरीब मराठा समाजाला आरक्षण द्या. आम्हाला आरक्षण राजकारणातलं नको, आम्हाला एकही आमदार नको, खासदार नको, काही लागत नाही. फक्त आमचाही गोरगरीब मराठा समाज वरती जायला हवा, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आम्हाला एवढी सवलत द्या. कारण की हो, जरांगे पाटील यांनी दोन वर्षामध्ये जो न्याय न्यायाचा लढा दिला, ह्या पंचेचाळीस संघटना तर एकही हिंदू संघटना, ह्या पंचेचाळीस संघटना कुठे होतात हेच माहित नाही. आणि हे लोक कुठं दडपून बसताय, कुठं ज्या टायमाला राजकारणात निवडणुका येत आहेत त्या टायमाला हे लोक उभे राहत आहेत, बाकी टायमाला हे लोक राहतात कुठं तेच समजत नाही. आणि हो, लाचारी स्वीकारण्यापेक्षा खरं जर कधी जिद्दीनं जर कधी या पंचेचाळीस संघटना जर श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे असताना आज आपल्याला आरक्षणापासून वंचित राहिलो नसतो भावांनो. आणि जरांगे पाटील यांना पहिल्यापासून बघा, ज्या टायमापासून आपला आरक्षणाचा लढा देत आहे ना साहेब, त्या टायमापासून बघा कोणी ना कोणी मराठा, आपलेच मराठा आपल्याच मराठ्याच्या बाजूने भोकत आहे. कोणाला हड्डी फेकण्यात येली, कोणाला आमदारकी भेटली, कोणाला खासदारकी भेटली, फक्त जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलण्यासाठी. एक ते तिरक्या डोळ्याचं लक्ष्मण हाके धनंजय मुंडे यांची सगळ्यांची छगन भुजबळ किती फौज फाटा तयार केला, पण निष्ठा काय असती हे जरांगे पाटलाकडून शिकण्याची आवश्यकता आहे मराठा बांधवांनो. एक निष्ठेचं फळ फक्त आपल्याला एवढ्या याच्यामध्ये ह्या पंचवीस संघटना, पंचेचाळीस संघटना, पूर्ण संघटना, आमदार खासदार आपलेच आहे ना, तरीही आपल्याला न्याय भेटला नाही. कारण की आपले मंत्री सुद्धा झाले तरीही न्याय भेटला नाही. पण एक सामान्य नागरिक श्री मनोज जरांगे पाटील यांनी गोरगरीब मराठा समाजासाठी स्वतःच्या बा जीवाचीही पर्वा न करता शेवटच्या श्वासापर्यंत जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी भक्कमपणे आपल्यासाठीच उभे आहे मराठा बांधवांनो. आणि जरांगे पाटील यांना एकटं पाडण्यासाठी सरकार कोणतरी नियती आखायची ती आखू द्या, पण जरांगे पाटलाला एकलं पडू देणार नाही. ही एक मराठा मराठा म्हणून माझी एक भावना व्यक्त केली. आणि राहिला प्रश्न धनंजय मुंडे, धनंजय देशमुख यांनी स्पष्ट सांगितलं होतं की ज्या टायमाला आमची वेळ ही जेवढे बी व नेते का त्यांना वाचवण्यासाठी सरकार का बरं प्रयत्न करत आहे हे समजत नाही. चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणतोय की हिंदुत्वासाठी धनंजय मुंडे यांना वाचवण्यात येईल. अरे मग संतोष अण्णा देशमुख का तुमचं हिंदुत्व नव्हतं का? हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्वाचं काय करायचं? जर कधी आमचे माणसं मारत असेल तर ह्या हिंदुत्वाच्या पेक्षा लय हिंदुत्वाचे नेते मोठेले, पण नुसता धनंजय मुंडेवर त्याचा राजीनामा मागत आहे मराठा समाज. मराठा समाजासनी अन्य अठरा पकड जाती राजीनामा मागत आहे की ही चौकशी होईपर्यंत राजीनामा घ्या. डबल तुम्ही त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री का पद द्या ना, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. फक्त जाती जातीमध्ये भांडणं लावून देण्याचं आणि विष कालवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. या सरकारला माझा जाहीर आव्हान करतो की गोरगरीब मराठाच्या दारामध्ये तुम्ही मतदान मागायला येतात, मग त्यांच्या आरक्षणाची, त्यांच्या मुलाची एक जबाबदारी म्हणून तुम्ही आरक्षणाचं बाजू मांडायला हवी ना. आम्हाला दहा टक्के आरक्षण नको, ई डब्ल्यू एस आरक्षण नको, आम्हाला मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, आम्हालाही सोयी सुविधा पाहिजे. ज्या टायमाला तुम्ही अठरा पगड जातीला न्याय भेटत होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिलेलं आहे की अठरा टक्के आरक्षण हे मराठ्यांना ठेवलेलं आहे. मग हे राजकारण.